अय नमस्कार मित्रांनो, आज आपल्या घरी कोण आले माहिती आहे का? रवी दादा, दीपक भाऊ, शिवानंदाजी समधी जण आपल्या घरी आले बरं का.
हाय हाय.
खूप आनंद झाला आल्यानंतर. तर बोला रवी दादा.
काय नाही, आज मैत्री दिवस आहे. सगळ्यांना मैत्री दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नंदभाऊकडे आलो आम्ही, चाललो होतो कुठं काय. आता आपल्या खरं ते चॅनल आहे माहिती सगळ्यांना, पण जरी कोणी नसलं तरी जाता जाता नंदूभाऊची खास भेट घेण्यासाठी आलो मित्रांनो. आणि आता इथं नंदूभाऊची भेट घेऊन आम्ही निघालोय आता माघारी. मस्त झालं एकदम, पाहुणचार एकदम खटाखटमध्ये झालाय, काही अडचण नाही. होय, आता मस्त मध्ये आता चाललोय पुढच्या दौऱ्यावर.
अगदी अगदी.
हाय पुढं असंच आमचं नियोजन आहे. खरं त्यातला बघाय गाव काय म्हणता.
खूप छान परिसर आहे. इथं नंदुभाऊच्या घरी आल्यास नंतर ना जे काय थकवा होता तो दूर झाला आणि असं परत एकदा ऊर्जा निर्माण झाली. एक वेगळ्या प्रकारचं जे ऊर्जा स्तोत्र म्हणतो ते इथून टॉनिक मिळालं.
हा
म्हणजे एक भारी वाटलं की बाबा चला आपण ह्या ठिकाणी आलो, या आजूबाजूचा जो निसर्गरम्य परिसर आहे. त्याच्यानंतर घरी आल्याच्या नंतर ना सगळ्यात पहिल्यांदा इथं जे हृदय भरून आलं ना ते बस फक्त इकडे बघूनच.
<laughs> हा, बघा
बस इथंच मला ऊर्जा स्तोत्र कुठं मिळालं ती हित, आणि हे कुठेही बघायला भेटत नाही.
ऊर्जा मिळाली, ऊर्जा
तुम्ही पहा एकदम घराच्या एकदम समोर आमचे छत्रपती, आमचे राजे महाराज यांना अगदी एकदम व्यवस्थितरित्या ह्याला लाईट सुद्धा बसवलेली आहे, साईडने बॉर्डर आहे. मी अवघे 15 मिनिटं ते हेच पाहत होतो हे कसं बनवलंय. आणि हे वॉलपेपर नाहीये, हेही चेक केलं मी, वॉलपेपर नाहीये, ही ओरिजिनल फरशी आहे.
फरशी डायरेक्ट.
आणि खरंच एक प्रकारे म्हणजे छत्रपती म्हणलं की विषयच नाही हो, रक्त सळसळ करतं.
<laughs>
आणि हे असं दरवाजामध्येच एकदम आल्या आल्या जर बघायला भेटलं तर मन भरून आणि मन प्रसन्न होतं या ठिकाणी. बस, जय
चलते, असू द्या.
चला चला,
शिवराय.
तर दीपक भाऊ, तुमची चार शब्द आमच्यासाठी काय तर.
जय शिवराय.
हे असं द्या नंदू भाऊ, लय दिवस झाला तुमच्या इकडे यायची इच्छा होती.
हा.
आता आम्ही खरं तेच नाही बाहेर पडल्यामुळं त्यातले त्यात ही झालं, म्हणजे पुरी झाली ते जाता जाता म्हणलं तुमची गाठ घेऊन जावं. आता आम्ही बाहेर पडतोय, कारण नंदूभाऊ आमच्या इकडे आले की म्हणायचे तुम्ही काय आमच्या इकडे येत
नळदुर्ग.
<laughs>
नाही.
हा, इथं नळदुर्ग.
पण आले, पण मी त्यांच्याकडे मुक्कामाला जातो, पण हे मुक्कामाला थांबायला जाते.
नाही ना, आता आमचं तुम्ही बघतायच काय ते खरं ते तर चाललेत पुढलं प्रवास चाललेत. जाता जाता मग म्हणलं आज मैत्री दिन बी होता, कसं घडून आलं आणि आज गाठ पडली सगळ्या मित्रांची.
मुक्कामाचंच नियोजन होतं, म्हणजे खरं खरं होतं, पण कॅन्सल झालंय. आम्ही पुढे चाललोय, दुपारचं टाइम आहे. आम्ही आलतो इथनं पुढे जाणार होतो, पण नियोजन जरा चेंज होत गेलंय. असू द्या, परत नेक्स्ट टाइम.
तर चलतंय, असू द्या.
आता नंतर नंदूभाऊच्या आपल्या लग्नाला आम्ही आधीच येतो.
रानात हे जायचं होतं, रान बघायचं होतं, पण ठीक आहे, हाय बाकीचं आता जाता जाता बघतो आम्ही. असू द्या.
चलतंय, चला.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. उसकी गली में आना जाना छोड़ दिया, उसकी गली में आना जाना छोड़ दिया, और बदनामी का बोझ उठाना छोड़ दिया, बदनामी का बोझ उठाना छोड़ दिया.